उन्हाळ्यामध्ये आमच्या मनीला थंड पाणी द्यावं लागतं. मग आता तिला अर्धी वाटी पाण्यात दोन बर्फाचे खडे टाकून दिलेत, कारण आपल्यालासुद्धा थंड गरमी होते, त्यामुळे आपण पण थंड पाणी पितो, तसंच प्राण्यांना पण द्यावं लागतं थंड पाणी, तर ते पितात. आमच्या या मनीला प्रत्येक वेळी ताजं पाणी, ती घरात असली ना की तिला तहान लागेल तेव्हा ता प्रत्येक वेळी ताजं पाणी द्यायचं. आणि एरवी घराच्या बाहेर ती कुठे कुठे फिरत असते तेव्हा तिला ते पावसाचं पाणी चालतं, मातीतलं पाणी चालतं, सगळं चालतं. मग स्वतःच जाऊन ते मुद्दामून पिईल. पण घरात असेल आणि जर तू जर आता पाणी प्यायला दिले आणि थोड्या वेळाने तू दोन तासांनी तिला तहान लागल्यावर तू म्हणशील त्यातलं उरलं ते पाणी पी, तर घरात ती अजिबात ते पाणी पिणार नाही शिल्लक असलेलं. मग तिला परत नवीन त्या पाणी द्यायचं, ताजं पाणी. आणि ते पण ॲक्वागार्डचं पाणी द्यायचं हां, नळाचं पाणी आम्हाला आवडत नाही, कळलं का? घरात असल्यावर तुम्ही ॲक्वागार्डमधलं पाणी पिता ना, मग आम्हाला मला पण ॲक्वागार्डमधलं पाणी द्या. मग ते तिला त्याच्या चवीतला फरकसुद्धा समजतो. अशी गंमत असते, मजा मजा. आता मार्च एंडिंगपासून माझ्या आईचं जवळजवळ आजारपण चालू होतं आणि त्याच्यानंतर मार्च एंडिंगनंतर आजारपण चालू होतं, ऑपरेशन झालं.
संपलं पाणी सगळं. बर्फाचं थंड थंड पाणी पिऊन बरं वाटलं.
त्याच्यानंतर एप्रिल महिना माझा पूर्ण आईकडे गेला, आईची सेवा करण्यात.
देऊ अजून.
मग मी येऊन जाऊन असायची माझ्या घरी. आणि आणि मेमध्ये मी आम्ही सगळे गावाला गेलो, त्यामुळे तिची माझी भेट अशी नेहमीसारखी निवांत होतच नव्हती गेले दोन महिने झाले.
बरं वाटलं बर्फाचं पाणी पिऊन. ये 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 ग माझी तडी ये
आणि आता मी गा मेमध्ये गावावरनं आले सव्वीस मेला, त्याच्यानंतर तिची माझी ही भेट दोन महिन्यानंतरची निवांत.
ये.
त्यामुळे ती मी जिथे जाईन तिकडे ती माझ्या पाठीपाठी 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 सोडतच नाही आहे मला. सारखं खाजव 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 तेच चाललेलं असतं तिचं. मी जिथे जाईन तिकडे ती माझ्या मागे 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 मागे. माझी सोना.
बोल माझी तडी. बसा बसा. खाजू कोणी नव्हतं घरात, एकटी होती तू. ओ हो, एवढं एवढं खाजू. वा, आडवी वा, आडवं नाही व्हायचं. हा, लोळी लोळी करायची. करा करा. लाडात आली माझं बाळ. ओ ओ ओ ओ.
आमच्या मनीची खाण्याची जेवणाची भांडी पण वेगळी आहेत. आमची मनी या कुठल्याच अन्नात तोंड घालत नाही. माणसांना एक वेळ सांगितल्यावर माणसं ऐकत नसेल, पण आमची ही मनी, तिला नुसतं मी सांगितलं की सगळं ऐकते.
इतकी ही माझी मनी खूप शहाणी आहे. तिला मी एक महिन्याची असताना आणलेली होती.
ओ काय खाजवते मी, खाजवते.
लहान मुलासारखं मी तिला सगळं ट्रेनिंग दिलेलं आहे.
नाही जाते मी कुठे.
शी शू कशी करायची, कुठे करायची, इथपासनं कशात तोंड घालायचं नाही, कुठे यायचं, किचनमध्ये कसं यायचं नाही, ओट्यावर चढायचं नाही, प्रत्येक गोष्टीचं मी तिला ट्रेनिंग दिलेलं आहे.
कशी आहे तू? पाऊस पडल्यावर घाबरलेली.
माझ्यासाठी हे माझं हे बाळच आहे, फॅमिली मेंबर आहे ही आमची.
मी परवा आलेली, तू कुठे गायब होती? फिरायला गेली होती. हं? येऊन बॅग ठेवून गेली मी. बॅग ठेवून गेल्यावर तुला कळलं होतं ना मी येऊन गेली म्हणून? तू फिरून आल्यावर तुला बॅग दिसली असेल ना माझी, मग तुला कळलं असेल ना मी येऊन गेलेली. तू गेली होती फिरायला. ओ ओ खाजवू.
मी खूप दिवसानंतर भेटल्यामुळे तिला खूप आनंद झालेला होता. माझे मिस्टर मला तिला मी आणल्यानंतर मला नेहमी म्हणायचे की ही तुझ्याशिवाय राहू शकत नाही.
हो माझी तडी.
मी जेव्हा आजारी असते ना, ते तिला ते पण तिला बरोबर कळतं. मग ती माझ्या डोक्याशी येऊन बसणार. मग त्या दिवशी काही मला त्रास नाही देणार, काहीच नाही, एकदम शांत बसणार. मग माझ्या डोक्याशी येऊन बसणार.
मनी माझी मनुरी.
माझे घरातले का घालायचे कपडे कुठले, मी बाहेर जाते कपडे कुठले, इतकं पण तिला पण ते पण तिला समजतं. इतकी हुशार आहे. आता मी बाहेर चालली आहे हे तिला मी न सांगतासुद्धा तिला समजतं.
येते माझ्या बरोबर भूर.
मग तिला आता कळतं, आता हे हिने कपडे घातलेत, आता म्हणजे याचा अर्थ ही बाहेर चालणार जातीये, मग ही माझ्या मागे लागणार. मजा मजा चाललेली असते मस्त. किती हुशार असतात प्राणी. हा अनुभव खूप घेतला मी. याच्या आधी आमच्याकडे काळी पांढरी मनीमाऊ येत होती, स्ट्रीट कॅट होती ती. तर तिला पण मी असेच लाड करायची. तर तिला माझ्यावर इतकं प्रेम होतं की मी रडताना जरी दिसले ना तरी तिला चालायचं नाही.
हो असं झालं. हो काय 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 ये
समजा माझ्याशी कोण भांडतंय तर त्याच्याशी ती जाऊन त्याला चावायची आणि म्हणायची गप बसा, भांडू नका तिच्याशी.
देऊ अजून पापा, बर्फाच्या पापा देऊ
इतकं तिचं पण माझ्यावर प्रेम होतं. पण ती ओल्ड एजमुळे कुठे जाऊन गायब झाली आहे, बहुतेक ती गेली, आता येतच नाही ती.
देते. ये हे बघ पापा ठेवलाय फ्रीजच्या पापा.
नाही तर ती जवळजवळ पाच सहा वर्ष आमच्या घरी असायची. पण ते असं म्हणतात ना, मा मांजरं म्हातारी झाली, त्यांना त्यांचं मरण जवळ आलं की ते पाळलेलं मांजर जरी असलं तरी ते घर सोडून जातात. आणि आम्ही तिला सोडतच नव्हतो.
ओ काय
तिची ती दरवाजा आमच्या उघडला,
काय झालं? गरम होतोय सोना?
जेव्हा आपण काहीतरी कारणासाठी तर मेन डोर उघडतो तेव्हा ती पटकन पळून गेली आणि नंतर ती आलीच नाही.
आवाज येतोय कसला तरी, मला पण येतोय.
आता किती जवळजवळ दोन महिने झाले.
उंदीर आला का काय परत घरात?
तिचं पण माझ्यावर खूप प्रेम होतं. मला तर ती ती मी रडत ती मी रडत असली तिला कळलं ना तर तिला इतका त्रास व्हायचा.
गरम होतंय सोनाला. ये
माझ्याशी कोण भांडते कळलं तिला तेव्हा पण तिला इतका त्रास व्हायचा. इतकं तिचं माझ्यावर प्रेम होतं.
गरम होतोय.
म्हणजे प्राणीसुद्धा आपल्यावर एवढं प्रेम करतात.
हा बस तिथे बस.
म्हणतात माणसं म्हणतात की मांजर हा प्राणी कोणाचंच कधीच ऐकत नाही.
ये त्रास होतोय तुला गरमीचा?
पण माझ्या या दोन मांजरांवरनं तर मला नाही असं वाटत.
हो
आपण त्यांना नीट प्रेम लाव प्रेम केलं त्यांचं, त्यांना नीट ट्रेनिंग दिलं लहानपणापासून की ते सुद्धा आपलं ऐकतात.
मनीला माझ्या बरं नाही वाटत आहे गरमीमुळे.
आमची मनी कुठल्याही अन्नात, दोन्ही या मनी कुठल्याही अन्नात तोंड घालत नाही.
हो दमली तू गरमीमुळे.
आपण खायला देत नाही तोवर ते काही खात पण नाहीत.
एसी लावायचं आपण?
म्हणजे आता समजा समजा त्यांच्यासमोर त्यांच्या गोष्टी खाण्याच्या पडलेल्या आहेत, पाकिटं आपण आणली आहेत, विकत आणली आहेत आणि आपण उचलून ठेवेपर्यंत वेळ गेला तर ते त्यांच्यासमोर उघडं आहे तर ते उघडून फोडून पण खात नाहीत.
हं? ओ गो माझं पिल्लू, काय झालं रडायला? पोटात दुखतंय का? ये काय झालं रडायला?
इतकं त्यांना हे आहे आपला विश्वास.
हा ललते माझे पिल्लू, कोणी नव्हतं घरात म्हणून.
माणसं म्हणतात की मांजरं तोंड घालतात अन्नात, ते कधी घालतात? तुम्ही त्यांना पोटभर खायला देत नाही तेव्हा ते अन्नात तोंड घालतात. तुम्ही त्यांना पोटभर खायला द्या, ते तुमच्यासमोर तुम्ही देई दिल्याशिवाय ते अन्नात आपल्या तोंड पण घालत नाहीत.
माझी बॅग आहे ती, मी आली होती ती घेऊन.
हा आमचा अनुभव आहे. एक मांजर प आपण घरात पाळलेलं असेल ना तर माणूस एकटंसुद्धा राहू शकतं. इतकं ते पण आपल्याला मांजर आपल्याला जीव लावतात. फक्त त्यांना लहानपणापासून आपण नीट ट्रेनिंग द्यायचं, मग ते बरोबर राहतात. आता काय आमची तर ती स्ट्रीट कॅट होती, तिला तर काय ट्रेनिंग पण आम्ही कसलं काय दिलेलं नव्हतं, तरी ती इतकी हुशार होती ना, इतकी छान होती, स्वच्छ होती.
घाबरली.
मांजर हा प्राणी हा मुळातच स्वच्छ प्राणी असतो. घाणेरडी मांजरं नसतातच कधीच. आणि समजा तुम्हाला घाणेरडं मांजर दिसलं तर समजायचं की त्याला शारीरिक काहीतरी त्रास आहे, मग त्या अशा मांजराला तुम्ही मदतीची गरज असते, त्याला हाकलून द्यायचं नसतं आपण. असं जर समजा तुम्हाला कुठे घाणेरडं मांजर दिसलं, समजायचं त्याला काहीतरी आजार आहे. त्यामुळे असले हे गैरसमज दूर करून टाका की हे मांजरं घाणेरडी असतात किंवा अन्नात तोंड घालतात, नाही, असं काही नसतं. हे आता गेले सात आठ वर्षाचा माझा अनुभव.
आणि त्याला तुम्ही दिवस.
चार.